श्री स्वामी समर्थ कथा. अक्कलकोट नगरीत एक साधा शेतकरी राहत होता. त्याचे नाव गणू. मनाने तो फार भक्त, पण आयुष्यात मात्र संकटांची मालिका थांबत नव्हती. शेतात पीक येत नव्हते, घरात आजारपण, कर्जाचा डोंगर, मन पूर्ण खचून गेलेला होता. गावातील लोकांनी त्याला सांगितले, "अरे, स्वामींच्या चरणी जा, श्रद्धा ठेव, तो नक्की मार्ग दाखवतील." एके दिवशी पहाटे गणू अक्कलकोटला निघाला. मनात हजारो प्रश्न, डोळ्यात श्रद्धा. स्वामींच्या दर्शनाला मोठी गर्दी होती. गणू शांतपणे दूर उभा राहिला. त्याच्या मनात एकच प्रार्थना होती, "स्वामी, मला वाचवा, माझ्या संसाराचा भर हलका करा." अचानक स्वामी समर्थांनी मोठ्या आवाजात म्हणाले, "अरे, चिंता करू नकोस, धीर धर. तुझ्या शेतात यंदा सोनं पिकेल." गणू चकित झाला. त्याने काहीच सांगितले नव्हते, तरीही स्वामींनी त्याच्या मनातील वेदना ओळखल्या. तो सावधान जाऊन स्वामींच्या चरणी पडला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "श्रद्धा आणि सबुरी ठेव, नामस्मरण कर." गणू घरी परतला. मनात नवी आशा जागी झाली. त्याने रोज स्वामींचे नामस्मरण सुरू केले. मेहनत दुप्पट केली आणि दिवसांनी पावसाळा चांगला झाला. शेतात भरलेले पीक आले, कर्ज फेडले गेले. घरात आनंदाचे वातावरण पसरले. गणूला तेव्हा उमगले, चमत्कार म्हणजे फक्त जादू नव्हे, तर स्वामींवरील अढळ विश्वास आणि स्वामी स्वतःची प्रामाणिक मेहनत. स्वामीने त्याला आत्मविश्वास दिला, धीर दिला आणि योग्य मार्ग दाखवला. त्या दिवसापासून गणू रोज म्हणू लागला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द त्याच्या आयुष्यात आधार बनले. गावातील इतर लोकही त्याच्या अनुभवाने प्रेरित झाले. सर्वांनी स्वामींचे नामस्मरण सुरू केले. ही कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठे असले तरी श्रद्धा, सबुरी आणि सतत प्रयत्न यामुळे मार्ग नक्की सापडतो. स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या मनातील हाक ऐकतात. फक्त विश्वास हवा, बाकी सर्व ते स्वतः सांभाळतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.